BODHAMRUT news express YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. मला नाचणारी माणसं नको तर वाचणारी हवीत, कारण नाचणारी माणसं क्षणिक सुखासाठी नाचतील, कोणाच्याही तालावर नाचतील, फक्त गरजेपुरतं नाचतील आणि विसरून जातील की आपल्याला मूळ उद्देश पूर्ण करायचा आहे. आणि वाचणारी माणसं नाचणार नाहीत, पण आपल्या वाचनाच्या जोरावर, लेखणीच्या जोर तालावर इतरांना नाचवतील, असा संदेश देणाऱ्या विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती. खरं तर वर्षकाळ लोटला की आधुनिकीकरण नावाखाली सगळे मागं पडताय, मात्र जशी जशी शतकं उलटत जातील तसतसे बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे समाजाला त्या त्यावेळी तारणहार म्हणून सिद्ध होत आहेत. आजही देशातील कोणताही सामाजिक प्रश्न उभा राहिला तर त्यावरील उपाय हा कुठेतरी बाबासाहेबांच्या पुस्तकरूपी विचारात भेटतो. येथे एक दोन पदवी घेण्याकरिता तोंडाला फेस येतो, तरीही सगळी अनुकूल परिस्थिती, साधन संपत्ती सहज उपलब्ध असतानाही बाबासाहेब आंबेडकर ज्यांना अस्पृश्यतेमुळे शाळेच्या वर्गात बसू देत नव्हते, त्यांनी केवळ जिद्द, मेहनत आणि त्याग या बळावर प्रतिकूल परिस्थितीत बत्तीस डिग्र्या घेतल्या. ते चौसष्ट विषयात मास्टर होते. त्यांचे नऊ भाषांवर प्रभुत्व होतं. वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांनी सर्व धर्माचा तुलनात्मक अभ्यास केला होता. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधील आठ वर्षांचा अभ्यासक्रम त्यांनी अवघ्या दोन वर्षात पूर्ण केला. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून डॉक्टर ऑफ सायन्स पदवी मिळवणारे जगातील ते पहिले होते. कोलंबिया विद्यापीठमधून अर्थशास्त्रात त्यांनी एकोणीसशे सतराला पीएच डी घेतली. एकोणीसशे तेवीस मध्ये लंडनमधील ग्रेज इंची बार ॲक्ट लॉ मधून त्यांनी अतिउच्च पदवी घेतली. बाबासाहेब आंबेडकर हे जगातील एकमेव नेते आहेत ज्यांची जयंती जगभर साजरी केली जाते. त्यांच्यावर सर्वात जास्त पुस्तकं आणि गाणी लिहिली व गायली गेली आहेत. जगात सर्वात जास्त पुतळे हे बाबासाहेबांचे आहेत. ते बहुआयामी व्यक्तिमत्व होते. थोर विचारवंत, अर्थशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, विधितज्ञ, शिक्षणतज्ञ, पत्रकार, संसद सदस्य, समाजसुधारक, मानवाधिकार सुधारक अशी त्यांची जगभर ख्याती आहे. आपल्या मायभूमीत त्यांनी सनातनी आणि कर्मठ सडक्या मेंदूच्या समाजातील धर्माच्या ठेकेदारांनी अस्पृश्यतेच्या नावाखाली अतोनात शारीरिक मानसिक छळ केला, वेळोवेळी अपमान केला. एवढा जगातील विद्वान माणूस असलेले बाबासाहेब हे सहज युरोप देशात स्थायिक झाले असते, मात्र त्यांनी आपला व आपल्या परिवाराचा केवळ विचार न करता समाजातील दुर्बल व पीडित तळागाळातील या लोकांचं शोषण होत होतं. गुलामगिरीच्या बेड्यांनी त्यांना जखडून ठेवलं होतं. त्यातून त्यांना मुक्त करून माणसाला माणसाची वागणूक मिळावी याकरिता आपल्या मायदेशी राहून प्रस्थापित समाजविरोधात लढा दिला आणि या वर्गाला स्वाभिमानाने जगण्याचं स्वातंत्र्य मिळवून दिलं.
जेव्हा देशाची घटना लिहिण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली तेव्हा त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाचे अधिकार कायद्याने संरक्षित केले. त्यांनी उच्चवर्णीयाबाबतही कोणताच मनात आकस न ठेवता त्यांचे अधिकारही अबाधित राखले. समता, बंधुता आणि स्वातंत्र्य बहाल केलं. बाबासाहेबांच्या घटनेमुळेच देशाचा राष्ट्रपती, पंतप्रधान हे पूर्वापार चालत आलेल्या रूढीप्रमाणे खालच्या जातीच्या व्यक्तीला बहुमान मिळाला. महिला पुरुष यामध्ये भेद न राखता महिलांनी कायद्यामध्ये समान संधी बहाल केली आहे. सगळे अधिकार शाबूत राखलेत. विदेश नीती, जलनीती, काश्मीर प्रश्न, सर्वांना शिक्षणाचा समतेचा अधिकार, पाकिस्तान फाळणी प्रश्न, राज्यांचा स्वायत्त दर्जा राखणे बाबतची मते जर त्या काळच्या सत्ताधिकाऱ्यांनी अंमलात आणले असते तर आज दोन हजार चोवीसला देशात धार्मिक प्रांतिकवाद असेल, काश्मीर प्रश्न असेल, पाणी टंचाई, वीज टंचाई, शिक्षण क्षेत्रात झालेला खेळ खंडोबा, आरोग्य विभागातील सर्व सार्वजनिक दळणवळणातील बोजवारा, चुकीच्या आर्थिक धोरणांनी देशातील वाढती महागाई, बेरोजगारी वाढली नसती. बाबासाहेबांच्या सर्वसमावेशक संविधानामुळेच आपला देश शांत आणि स्थिर आहे. नाहीतर धर्मांधता टोकाला जाऊन श्रीलंका, पाकिस्तान यासारख्या जगातील कित्येक देशांची स्थिती झाली आहे ती अराजकता देशात माजली असती. जात, भाषा, धर्म या नावाखाली तरुणांची माथी भडकावून त्यांच्या हातात दगड देणं सोपं आहे. मात्र बाबासाहेबांनी समाजातील तरुणांना शिक्षणाचा मार्ग दिला. दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयात पुस्तक विकत घ्या. भाकरी पोटाची भूक भागवते आणि पुस्तकं माणसाचा मेंदू सशक्त बनवते, ज्यामुळे ते कोणाचे हस्तक होत नाहीत. तथागत भगवान बुद्ध यांनी राक्षसी क्रूर नराधम अंगुलीमालाचा वध करून त्याला मृत्यूदंड दिला नाही, तर त्याला आपल्या उपदेशाने त्याच्यातील राक्षसी प्रवृत्ती मारली आणि त्याला अहिंसा आणि सदाचारणाचा मार्ग देऊन त्याचा उद्धार केला. तो विचार बाबासाहेबांनी अंगीकृत केला. त्यामुळे देशातील सर्व जाती धर्माच्या तरुणाने बाबासाहेब वाचले आणि तो विचार प्रत्यक्षात जगले, तर तो मार्गच खरा प्रगतीचा आणि सर्वांगीण उन्नतीचा आहे. चौदा एप्रिल दोन हजार चोवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम. श्याम उबाळे, संपादक, साप्ताहिक बोधामृत, BODHAMRUT NEWS EXPRESS व सरचिटणीस, कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटना.